हाय, राम राम जी. चला आता तुम्हाला फिरायला घेऊन जाते मी. हा का पाव घेऊन यायचा आहे, पाव चहा संग. उषा मावशी चहा चहा बनवायला लागली ती आणि आता आपण पाव घेऊन येऊ मस्त पैकी बाहेर दुकानाला. चला माझ्या संग दुकानाला जाऊ आपण पाव आणायला. हा हा चला. <laughs> आता ह्या बायका कामाला का ग? कामाला
नाही, दहाव्याला.
दहाव्याला कोणाचा तिकडं का? हा, हाय करते सगळे, हाय करते हात. <laughs> चला दुकानाला, दुकानात चालले पाव आणायला. <laughs> हा का बरं? ह्या हाय करा वहिनी, कुणाला पण रंगलाला करा ना हाय. <laughs> चला आपण दुकानात जाऊ आता. वहिनी आहेत माझ्या ह्या. हा तर आता बाजारात दुकानात चाललोय आपण. मस्त <laughs> आहे की बरं आहे का मावशी?
काय काय मग? बरं आहे.
चला, काय चाललंय?
काय काय आता देव घासावा आज
नाना गेला काय?
नाही नाही, गेला कामाला.
कामाला गेलाय का? बर, अजून काय बाकी सगळं बरं आहे ना?
बरं आहे.
आजींचं हे झालं, तिकडचं सगळं हे झालं.
हा,
काय करायचं?
तुझं कसं काय आहे?
माझं बरं आहे की.
बरं आहे.
हा बरं आहे. तुम्ही कामाला जाता कुठं?
नाही बाय.
घरीच असताय ना?
हा, मी आता 4-5 वर्ष झालं नाही.
तिकडनं मग काय रिटायरमेंट घेतली का कसं काय?
कशाचं रिटायरमेंट कायचं काय, आता मध्ये ते हे झालं तसं.
हा मावशी आहे माझी मावशी. हा व्हिडिओ करते चॅनलला मी.
होय.
हा तर व्हिडिओ यूट्यूबला टाकत असते मी व्हिडिओ म्हणून.
हं.
तर आपलं जे पण असेल आता इकडे चालेल तर इकडे टाकायला लागले मी. हा हा थांबा मी बोलते जरा.
किती काय इकडं?
नाही भेटला बाजारात, तिकडं दुकानात नव्हता. पहिला आम्ही जायचो आणायला, पाव आणायला चहा संग. आज नव्हता, म्हणजे बेकरीत जावा तिकडं.
हा.
म्हणलं मी बेकरीत जात नाही. आली माघारी काय पैसे घेऊन. आता बटर आहेत, ते बटरांसंग चहा.
काय शंकरपाळ्या
हा हे काय चहा चाललेला आहे आपला मस्त पैकी.
घेत आता मग काय करावं आता?
दिसतोय का आता?
हा दिसतंय.
दिसतोय. चला आता या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त पैकी. हा का
माझा मोरीतलं गळ्यातलं आण बरं, काहीतरी करते माझ्या गळ्यातलं आण पहिलं.
गळ्यातला आणते थांबा.
हा हे चहा
चला या मस्तपैकी शंकरपाळ्या खायला आहे बघा. शंकरपाळ्या पण आहेत, चहा पण आहे, मस्तपैकी वांग्याची भाजी पण आहे, शिळे भाकर आहे, खरडा आहे.
भैया त्यांना सांगायला लागले काय
आता खरडा आणि या सगळ्यांनी चिवडा पण आहे. आहे काय दिवाळीसारखा चिवडा नसतो का, शंकरपाळ्या चिवडा म्हणून ठेवलेला आहे. मी येणार आहे म्हणून पोरांना घेऊन जायला ऋषी रोहनला.
वरून नको खाऊ.
तर या. आणि बटर पण आहेत बरं का. ह्या का या सगळ्यांनी, कारण तिकडे वेगळं दिसतं तुम्हाला आणि इकडचं खाणं हे काय माझं वेगळं आता.
सगळं आहे खावा.
<laughs> तर या मस्तपैकी नाश्ता चाललेला आहे. मागून दाखवते एकदा. आणि या सगळ्यांनी नाश्ता करायला आहे काय मावशी पण आहे इथंच.
मावशी बाया.
थांबा तुम्हाला मागून दाखवते. हे बघा दाखवते खरडा, मस्त ज्वारीची भाकरी आणि हे आहे बटर, जिरा बटर, चहा गुळातला, गुळातला चहा आहे मलाई मार्के, वांग्याची भाजी. आणि हे बघा ही माझी मावशी. तर हाय कर ग, हाय कर पोरा सोरांना. हे बघा केला हाय वास, हे बघा असं हाय करायचं असतं. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला बोलव ग सगळ्यांना चहा प्यायला पोरांना.
या चहा प्यायला.
या चहा प्यायला, या तुम्ही सुद्धा सगळे चहा प्यायला. चला आता करू का नाश्ता मी मस्तपैकी. आता हे जरा नाश्ता करते आणि मग भेटू आपण पुढं अजून. हाय. चला आता आलोय मस्त वडापाव खायला. हा वडापाव खायसाठी आलोय. उषा मावशी आला, उषा मावशीला घेऊन आले बघा. आलोय उषा मावशीला घेऊन. मी म्हणलं मला वडापाव खायचा आहे, तर मग म्हणले चल. हे का स्टेशनला आलोय. हे का हां, तर चाललंय आता मस्तपैकी वडापाव गरमागरम. हे काय इथं
हा, गरमच आहे. ते भजे कसले दिलेत मस्त.
कोण? हां
पालकचे भजे छान दिलेत पराठा.
हो, खाता येईल संध्याकाळी तुम्ही.
हा, संध्याकाळी काय जेवायचं
चला आता घेऊ. जे आहे ते खायचं. मस्त वडापाव आली आता इकडं. दिल्लीला काय मिळत नाहीये वडापाव. आता इथून बघा मी किती खाती काय माहिती नाही. <laughs> लय खाती. <laughs> तर अजून लागलंय व्हायला मस्त गरमागरम, असा गरमागरम तळायला लागल्यात छानपैकी वडापाव.
गरमच पाहिजे.
या तुम्ही पण वडापाव खायला. हा लय फिरलोय आता स्टेशनला. तर चला आता मस्तपैकी वडापाव खायचा आहे. येतोय अजून, आल्यावर दाखवते तुम्हाला. चला आता हे बघा सुरुवात एक पासून करणार आहे बरं का. हां हे बघा, अरे देवा, हे का वडापाव केवढा आहे.
पाव दोन दे.
या मस्तपैकी वडापाव खायला. आहे का?
चला आता एक घेतला, आता दोन अजून घेतले. हे बघा, पहिला एक खाल्ला बरं का, आता हे दुसरा आणि तिसरा.
हा. घे.
बघा आता किती वडापाव खाते. या तुम्ही पण वडापाव खायला.
हा.
<laughs> परत मला मिळणार नाहीये.
तो नाही, तसं नाही, आपल्याला ओढ करायचं नाही तो घरी पाव बेकरी नाही तुझी.
हाय की
उगाच काय बोलता, बेकरी आहेत ना तिथं.
हाय, अशा नाहीत मिळत पण. दर मी दिसते का बघ बरं, हे तो
सिलेक्टचा.
दर मी दिसते का बघ. दिसते मी, चेहरा दिसतोय माझा?
हा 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 हा
हा हा, तर ये ना, या आता मस्तपैकी वडापाव. हे पण दाखव, इकडे फिरव. दिसतंय का वडापाव?
हा
आता माझ्याकडे कर, इकडे कर, आता वर माझ्याकडे.
हा हा
दिसते मी?
हा.
या मस्त वडापाव खायला. कॅमेरामॅन केली उषा मावशीला आज, मस्त लागते. कॅमेरामॅन कोण होते? कॅमेरामॅन होती उषा मावशी. उषा मावशीला सांगितलं फोन पकड. <laughs> तर चला आता घेते खाऊ ना. एवढंच खाणारे, अजून नाही घेणार, बास भरलं माझं.
घे. ते म्हणतात काय बाबा नको.
नको, भरलं माझं पण. चला ऋषी रोहन, ऋषी रोहनला सांगते वडापाव खाते बाळा मी.
मला नाही आवडत वडा.
चला आता मस्तपैकी मी खाल्ला वडापाव,
मी खाते उत्तप्पा.
उषा मावशी खाणारे उत्तप्पा. हा तर आता मी तर मस्त, मला वडापाव छान वाटला, मी वडापाव खाल्ला. उषा मावशीला उत्तप्पा चांगला वाटतोय, तर आता उत्तप्पा खायला आलेलो आम्ही.
मी नेहमी एक येऊन खाते.
तर उत्तप्पा बघू आता कसला उत्तप्पा आहे. मी खाल्लाय वडापाव, तसं काय टेन्शन नाही, मी काय खाणार नाही आहे.
का काय झालं तुला?
नाही काय आता वडापाव खाल्लेत की दोन दोन खाल्ले. आणि उत्तप्पा खायला हे बघा, ह्याला उत्तप्पा म्हणतात.
तीन. हा, दोन.
मला पण घेतल्या, उषा मावशीला पण हे का. तर आज मस्तपैकी असं चाललेलं आहे उत्तप्पा खायचं. म्हणजे काय उषा मावशी पण खायला लागले. हे काय बसले आम्ही इथं. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला, उत्तप्पा खायला. चला आता करते मी पण उत्तप्पा खावत. काय ग हे रवा उत्तप्पा ना, रवा उत्तप्पा.
उत्तप्पा.
चाललंय मस्तपैकी खायचं. या तुम्ही पण मस्त खायला उत्तप्पा. हे काय लाज वाटते पण इकडं, कारण इथं स्टेशनला आम्ही लहानपणी खेळायला यायचो ना, तर अशी लाज वाटते इकडे येऊ नको वाटतं आता. हा, सगळे ओळखीतली आहेत इथं, हा, त्याच्यामुळे लाज वाटते. लहानपणी इथं डिगान ते सगळे इथंच नसायचे होय, असायचे. हा, आणि हे तर ते दुकान पण होतं की ग, ह्याचं कोणाचं होतं दुकान? काळभोराचं. कोणाचं? काळभोरा नाही ग, राहुल. हे काळभोराची सिंधू मावशी, सिंधू मामींचे ते सचिन राहुल नव्हते पोरं, त्यांचं दुकान होतं इथं, हॉटेल होतं पहिलं काहीतरी, दत्त हॉटेल, दत्त हॉटेल होतं पहिलं.
आहे की? आता गेलं सगळं.
आता हे दुसरं लय झालं इकडं, आता लय मोठं मोठं झालंय. हा, वडापाव छान लागले. आता उत्तप्पा पण खाल्ला मी, पण थोडाच खाल्ला. ते त्याची ते उत्तप्प्याच्या जे आहे ना, उत्तप्प्याचं काय ते ग ह्याला म्हणतात सांबार नाही का, सांबार लय गोड गोड वाटलं मला. ते गोड गोड वाटल्यामुळं नाही खाऊ वाटलं. <laughs> तर चाललंय आता खायचं. लय गर्दी आणि लय मोठं झालंय बाबा. चला आता मला वाटतं हे व्हिडिओ लयच मोठा व्हायला लागलाय, पण तरी पण आता घरी गेल्याच्या नंतरच एंड करेल हे, म्हणजे करते पूर्ण घरी गेल्यावर. चाललंय उषा मावशीचं खायचं.
पण का ते पोरगं 500ला देतंय मला, त्याचा 1000 कुठं?
मग मग तेच घ्यायचा 500 वाला.
हा, मला कुठं राहायचं लय वेळ दिवस है.
चला आता बसलोय रिक्षाची वाट बघत मस्तपैकी. रिक्षा येईल तेव्हा जायचंय. तुम्हाला आहे ना लोणीमध्ये आहे ना, लोणी काळभोरमध्ये आला ना स्टेशनला की तिथं आहे ना विश्वराज हॉस्पिटल, लय मोठं हॉस्पिटल आहे बघा. विश्वराज हॉस्पिटल कराड, ते कोण कराड आहे त्याने घेतलेलं आहे ना ग, कराडने घेतलेलं आहे ना.
हा, राज कपूरचं घेतलं, राज कपूरचं घेतलेलं.
हा हा, राज कपूरचं घेतलेलं आहे त्यांनी. राज कपूरची पहिले स्टुडिओ होता तिथं, तर त्याने घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते बघा, एवढं मस्त आहे ना. हा बघ, हो का कसं दिसतंय बघ.
हा, सगळं दिसतं.
हे का, हे हॉस्पिटल आहे बघा.
लय मोठं आहे, लांब तर
लय मोठं आहे. नाव पण त्याचं तिकडे पुढं आहे बरं का, पडच्या साईडला. पण हे विश्वराज हॉस्पिटल आहे बघा. बघा, हे का.
ए पोरा, उभा राहा, उभा राहा.